पावसाळा म्हटलं की जेवताना काहीतरी खमंग तोंडी लावायला पाहिजे, तर आज आपण खमंग चटणी करूया.
नमस्कार, मी प्रतिभा दारमवार, Da's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
पाव कप शेंगदाणे लो टू मीडियम फ्लेमवरती खमंग भाजून घेऊ. शेंगदाणे भाजत आलेले आहेत. यामध्ये पाव कप किसलेलं सुकं खोबरं आणि पाव कप तीळ घालून भाजून घेऊ. तीळ छान फुललेले आहेत, काढून थंड करून घेऊ. 2 टेबलस्पून तेलामध्ये भरपूर लसूणच्या पाकळ्या घालून गोल्डन परतून काढून घेऊ. याच तेलामध्ये जिरं आणि स्वच्छ धुवून सुकवून घेतलेला भरपूर कढीपत्ता घालून कुरकुरीत परतवून घेऊ. हा मी गावरान कढीपत्ता घेतलेला आहे, याचा सुगंध खूप मस्त येतो आणि टेस्टही छान लागते. कढीपत्ता कुरकुरीत झालेला आहे, थंड करून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून थंड करून घेतलेलं साहित्य, परतवून घेतलेला लसूण, आवडीप्रमाणे मिरची पावडर, मीठ, कुरकुरीत करून घेतलेला कढीपत्ता घालून मिक्सर फिरवून घेऊ. मस्त खमंग हेल्दी कढीपत्त्याची चटणी तयार झालेली आहे. ही चटणी फ्रीजमध्ये ठेवल्यास भरपूर दिवस छान राहते. जेवताना तोंडी लावायला किंवा गरमागरम भातामध्ये साजूक तूप आणि चटणी मिक्स करून खायचं, भात खूपच टेस्टी लागतो. किंवा ही चटणी वापरून आपण कुरकुरीत कुरमुरे करू शकतो. तेलामध्ये मोहरी, जिरं, आवडीप्रमाणे शेंगदाणे घालून कुरकुरीत परतवून घेऊ. शेंगदाणे छान कुरकुरीत झालेले आहेत. कोथिंबीर, कढीपत्ता कुरकुरीत परतवून यामध्ये आवडीप्रमाणे डाळवं घालून गॅसचा फ्लेम बंद करून फोडणी थोडी थंड करून घेऊ. हे मी कुरमुरे घेतलेले आहे, कुरकुरीत आहेत त्यामुळे मी भाजून घेतलेले नाही. कुरमुरे कुरकुरीत नसतील तर थोडंसं भाजून घ्यायचं, म्हणजे कुरमुरे छान कुरकुरीत होतात. यामध्ये धनेजिरे पावडर, मिरची पावडर, चवीप्रमाणे मीठ, आपण बनवलेली भरपूर चटणी आणि फोडणीचं तेल घालून मिक्स करून घेऊ. मस्त टेस्टी कुरकुरीत कुरमुरे तयार झालेले आहेत. तुम्ही अशा पद्धतीने कढीपत्त्याची चटणी नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.